तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्व बहिणी आणि भावांना सर्वांना हाय. कसं चाललंय तुमचं काय? तर हो आत्ता कामावरून आलो तुम्ही. तर हो बघतोय तर दोघं पोरगी पण आणि ती पण हो कशी बसलेत बघा. होय, काय चालू आहे तुमचं नेमकं?
बसलोय बघत मोबाईल, काय चाललंय म्हणजे
मोबाईल बघत बसलाय, स्वयंपाक हे करायचा पडलाय, मोबाईल बघत बसलाय का तुम्ही?
पडू दे की मग, घे नका दे ना आम्हाला.
होय, घेणं का देणं बघू तोंड,
छान आहे का?
घेणं का देणं म्हण. अय दिदो दिदो,
देतो मग करण खावा म्हणा हातानं. आपल्या पुरते आहे, दोघी पुरते एक चपाती दीड चपाती बस झाली आपल्याला तेवढी.
हा हा हा, आम्ही बाहेर खाऊन येणार आहे ना का दिदो? बाहेर खाऊन यायची का आपण काय तर? इकडे या भाऊ. बघा बस नुसतं मोबाईल बघतच बसतो, बाकी काहीच करू नको.
स्पष्ट भाषेत सांगितले मी आज स्वयंपाक करणार नाही, माझ्या पुरतं आहे. हाताने किती ते किचन आहे जायचं, हाताने करायचं आणि खायचं.
पण तू केला तर काय होणार आहे सांग? हं.
म्हणताय ना काय करतेस म्हणून, काय करत नाही, काहीच करत नाही मी.
ती भांडण भांडण काढल्याशिवाय आपल्याला दिवस जाते चांगला.
करते काय मग, बसते आपलं निवांत मोबाईल बघत. असं बी करून पण नाहीच म्हणते तर म्हणल्यावर काय फायदा आहे.
काय करणार आहे माहिती आहे? मोबाईल घेणार आहे, फोडून टाकणार आहे आता.
हम्म मोबाईल घेणार आहे, फोडून टाकणार आहे. हुशार आहे लय, हात तर लावता का मोबाईलला?
मग हात लावूनच घेणार आहे का असं दातानं घेणार आहे का तोंडानं का पायानं घेणार आहे?
हम्म
हात लावून घेणार आहे फोडणार.
सरकाव ग, बिना गावात भांडण काढू नका, जायचं स्वतः करून खायचं, आपल्याला होत नाही काय आज.
होय, आपल्याला होत नाही काय, मारल्यावर कळेल का रापा रापा.
जाईन निघून आले मोठे.
जाय मग, कोणी थांबवले तुला?
हम्म इथे एक दिवस स्वयंपाक केला तर एवढा गोंधळ आहे म्हणजे की निघी.
डबा लावायचा, जातील दीड दोन हजार, त्यात काय एवढं.
हम्म उठा जावा डब्बा लावा जावा, गेल्या म्हणून समजा आता.
हम्म कशाला समजा जायला पाहिजे आधी.
नसण्यातच धरायचं, नसण्यात धरायचं आता.
हम्म नसण्या धरायला लय डोक्याला ताप आहे बघा. उग मी म्हणून सण गरीब नवरा भेटलाय म्हणून ह्याला.
गरीब आहेत म्हण, टुचून टाचून टोमण्यान टामण्यान मारायचं.
मग मग
एक दिवस असं रिकामं जात नाही.
रिकामा कशाला जाऊन द्यायचं असते मग?
हम्म रिकामं कशाला जाऊ द्यायचं, येतेच का आपलं दुसरं.
गबस, हे असंच चालू राहणार आहे बघा कायम.
तुमच्यामुळंच किरकिर व्हायला घरात.
जाऊ आता, जातो, ठेवू ठेवतो आता.
हम्म जा.